नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
नमस्कार. राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाची बातमी. राजस्थानमध्ये गुप्तचर यंत्रणांनी मोठी कारवाई केली आहे. गुरुवार पंचवीस सप्टेंबर रोजी जैसलमेर येथील सत्तेचाळीस वर्षीय रहिवासी Hanif Khan याला राजस्थान सीआयडी इंटेलिजन्स युनिटने अटक केली आहे. बासनपीर जुणी येथील रहिवासी असलेल्या खानवर पाकिस्तानची गुप्तचर संस्था I S आयसाठी हेरगिरी केल्याचा गंभीर आरोप आहे. खानने सीमावर्ती भागातील त्याच्या सहज प्रवेशाचा फायदा घेतला. तो कथितरित्या मोहनगड आणि घाडसाणासारख्या महत्त्वाच्या लष्करी ठिकाणांच्या आणि भारतीय सैन्याच्या हालचालींची गोपनीय माहिती त्याच्या पाकिस्तानी हँडलर्सना पुरवत होता. याहून धक्कादायक बाब म्हणजे त्याने नुकत्याच झालेल्या संवेदनशील लष्करी सराव ऑपरेशन सिंदूर बद्दलचे तपशीलही लीक केले आहेत. या हेरगिरीमागचा उद्देश निव्वळ आर्थिक लालसा. तपासामध्ये उघड झाले आहे की खान I S I कडून पैशांच्या बदल्यात हा देशद्रोह करत होता. त्याच्या मोबाईल फोनच्या तांत्रिक विश्लेषणामुळे सोशल मीडियाद्वारे पाकिस्तानी हँडलरशी त्याचा नियमित संपर्क असल्याची पुष्टी झाली आहे. त्याच्यावर राजकीय गुप्तबाबी कायदा एकोणीसशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हनीफ खानची सध्या जयपूरमधील सेंट्रल इंटरोगेशन सेंटरमध्ये अनेक गुप्तचर यंत्रणांकडून चौकशी सुरू आहे. ही यावर्षी जैसलमेरमधील हेरगिरीशी संबंधित चौथी अटक आहे, जी सीमेवरील धोक्याची तीव्रता दर्शविते.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
राजस्थानमधील जैसलमेर येथे हनीफ खानची झालेली अटक ही केवळ एक घटना नाही, तर भारताच्या पश्चिम सीमेवर सातत्याने सुरू असलेल्या हेरगिरीच्या युद्धाची एक कठोर आठवण करून देणारी घटना आहे. सदर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बासनपीर जुणी येथील रहिवासी असलेल्या सत्तेचाळीस वर्षीय हनीफ खानला राजस्थान पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभाग सीआयडी इंटेलिजन्स युनिटने गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. या घटनेची पार्श्वभूमी अधिक खोल आणि कपटी रणनीतीकडे निर्देश करते. सीमावर्ती भागाचा स्थानिक नागरिक असल्याने खानला एक नैसर्गिक फायदा होता: मोहनगड आणि घाडसाणासारख्या संवेदनशील क्षेत्रांमध्ये सहज आणि संशयास्पद न वाटणारी उपस्थिती, जिथे भारतीय सैन्य आपले तळ आणि अभ्यास वारंवार करत असते. त्यांनी याच प्रवेशाचा फायदा घेऊन गोपनीय लष्करी माहिती गोळा केल्याचा आरोप आहे. गेल्या वर्षभरात जैसलमेर दुर्दैवाने अशा कारवायांचे केंद्र बनले आहे. एकट्या दोन हजार पंचवीसमध्ये जिल्ह्यातील हेरगिरीशी संबंधित ही चौथी मोठी अटक आहे. उदाहरणार्थ, काही महिन्यांपूर्वी चंदन फील्ड फायरिंग रेंज जवळचा डीआरडीओ गेस्ट हाऊसचा कंत्राटी व्यवस्थापक महेंद्र प्रसाद यालाही ऑगस्टमध्ये अशाच आरोपांखाली अटक करण्यात आली होती. यापूर्वी मे महिन्यात पठाण खान नावाच्या एका व्यक्तीला बारा वर्षांहून अधिक काळ हेरगिरी केल्याच्या आरोपांखाली पकडण्यात आले होते. या घटना स्पष्टपणे दर्शवतात की I S I आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा संवेदनशील ठिकाणी प्रवेश असलेल्या स्थानिक लोकांना हेरगिरीसाठी सक्रियपणे लक्षित करीत आहे.
Hanif खानच्या प्रकरणात I G doctor Vishnukant यांच्या नेतृत्वाखालील तपासात एक स्पष्ट कार्यपद्धती समोर आली आहे. खान सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सद्वारे पाकिस्तानी हँडलर्सच्या संपर्कात होता. त्याने माहिती लीक करण्याची वेळ अत्यंत महत्त्वाची होती, कारण पोलिसांनी पुष्टी केली आहे की त्याने Operation Sindoor नावाच्या महत्त्वपूर्ण लष्करी सरावादरम्यानही भारतीय तुकड्यांच्या हालचालींचे तपशील शेअर केले होते. ही अत्यंत गोपनीय माहिती यशस्वीरित्या पोहोचल्यास ती आपल्या सशस्त्र बलांच्या सुरक्षे आणि मोक्याच्या फायद्यासाठी गंभीर धोका निर्माण करू शकते. खानच्या जीवनावर या अटकेचा तात्काळ आणि विनाशकारी परिणाम झाला आहे. त्याच्यावर आता कठोर राजकीय गुप्त बाबी कायदा एकोणीसशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल केला गेला आहे, ज्यात गंभीर शिक्षेची तरतूद आहे. निव्वळ पैशाच्या लालसेपोटी केलेल्या या देशद्रोहाच्या कृत्यामुळे त्याचे आणि बासनपीर जीवणीमधील त्याच्या कुटुंबाचे आयुष्य कायमस्वरूपी बदलले आहे. सध्या जयपूर येथील सेंट्रल इंटेरोगेशन सेंटरमध्ये अनेक गुप्तचर आणि सुरक्षा यंत्रणांकडून त्याची कसून चौकशी केली जात आहे. या टप्प्याचे मुख्य उद्दिष्ट संपूर्ण हेरगिरी नेटवर्कचा छाडा लावणे, त्याने किती माहिती दिली, त्याचे हँडलर्स कोण होते आणि सीमावर्ती समुदायांमध्ये इतर स्लीपर एजंट कार्यरत आहेत का, हे तपासणे आहे. त्याचा मोबाईल फोन हा तांत्रिक पुरावा म्हणून जप्त करण्यात आला आहे आणि त्याच्या संपूर्ण डेटा विश्लेषणातून त्याच्या कारवायांचा आणि पाकिस्तानमधील त्याच्या कमांड चेनचा अधिक ठोस पुरावा मिळण्याची अपेक्षा आहे. ही अटक काउंटर इंटेलिजन्ससाठी एक महत्त्वपूर्ण यश आहे, परंतु संपूर्ण नेटवर्क निष्क्रिय करणे आणि त्याने लीक केलेली महत्त्वाची माहिती सुरक्षित करण्यासाठी काम सुरू आहे.